गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.
गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज आपल्या सोबत आहेत हास्य सम्राट मिर्झा बेग आणि ते म्हणजे विदर्भ. आणि माणूस तसा आहे म्हटलं, प्रत्येक वाक्य बोलते का नाही तर तिला त्याच्यात अं, विनोद म्हणजे आपल्या गावातला नाही बरं, अं, म्हणजे ते कॉमेडी म्हणतात इंग्लिशमध्ये, तो विनोद करतात. आणि बाई जरा फाटूनच राहिली कोण की माणूस अं, आपल्याला म्हटलं खमगाव खमन हो खमन मग खमनमध्ये आणि त्याचा डायलॉग तर माहिती आहे तुम्हाला, झेंडू दाटून येते ते डायलॉग तेच आहे.
सूट देऊन देतो.
आणि विशेष म्हणजे हे टी व्हीवर आले म्हटलं ते ते हास्य सम्राट हे जे होतं की नाही, त्याच्यात थोडशात हुकलं त्याचं काम. आता ते वयानं झालं का काय नाही झालं, आजकाल कसं आहे चिकना चाकणा चोपला राहिला म्हणजे जरा लोक ते सपोर्ट करतात, पण याला थोडासा सपोर्ट कमी झाल्यामुळे ते हुकलं. अं, राम राम ब- अं, काका.
राम राम राम.
काका बरोबर आहे ना काका म्हटलं तर?
काही म्हणा मला, मला सासरी म्हणलं तरी चालते.
नाही पण ते माय घरची मग माय नाही पण ते माय घरची मग अजून अं, चिल्लाईन ना की बा एकदमच कसं काय हो ते सगळं.
मला काही धोका नाही. माझ्या मुलींचे लग्न झाले.
हो ते
तुमच्या पक्षात काय भांडणं आहे ते तुम्ही ठरवा.
बरं काका, आज तुम्ही पहिल्यांदा त्या याच्यावर येत जा आमचा अं, गजाननराव अं, भारसागळे आणत त्यावेळेस. आणि आता येईन म्हटलं ते अं, भंगार भवन पडलं तर बाबा. आता काय काय कोण काय काय करे, आता कोणी चांगल्या शब्दात विष्ठा म्हणते, पण ते आपल्या ह्याच्यात ते की आता बोलता येत नाही. तर नाही आता काय म्हटलं बोला, स्टँडर्ड लोक आहेत, मॅडम आहे तिथं, तर ते त्यानं भवन चांगलं केलं ना आज, म्हणजे पहिल्यांदा भजन स्पर्धा घेतली ना, आज तुमचा कार्यक्रम तिथे घेतला. तर हे म्हटलं कसं काय तुम्ही शिकले होय हे हास्य?
ते नैसर्गिक आहे.
तुम्हालाच कसं काय नैसर्गिक आला आणि बाकीच्या लोकांना नैसर्गिक नाही काय?
हे नैसर्गिक कामासाठी गेलते ना तेव्हा.
अच्छा. अं, बरं हे तुम्ही कार्यक्रम कोणत्या वर्षापासून करून राहिले तेच कार्यक्रम?
आता पहा, मी कविता तर छप्पन वर्षापासून लिहितो आणि मी व्यासपीठावर बावन्न वर्षापासून आणि सुरू आहे. लोक बोलावते. या Daryapurलाच मी मला वाटते दहा बारा पंधरा वेळा आलो सर. आता लोक बोलावते, त्याची ओरालिंग होत राहते आणि कंसात पैसे भेटत राहते.
ते बोर होऊन राहिले ना तुम्ही?
अरे मी सोडा, लोक नाही बोर होऊन राहिले.
नाही तर मग काय सत्यपालाचं कसं आहे, पाच वर्ष ते नंतर कार्यक्रमच घेत नाहीत. हो, ते तर मग- हो. बरं तुम्हाला हा
सत्यपाल महाराज म्हणजे विदर्भातला अमिताभ बच्चन समजतो. सत्यपाल महाराजांनाच लाईन लावली आहे. आता त्यांची पद्धत वेगळी आहे, संगीत आहे, पाच सात लोकांचं त्यांचं टीम वर्क ज्याला म्हणतो आपण. मी एकटा कार्यक्रम करतो. तर मी एकदा त्यांना म्हटलं होतं की बा मला असं वाटतं की तुमच्यासारखा आपण एक ग्रुप बनवून कार्यक्रम करायचा. महाराजांमध्ये सल्ला दिला, तुम्ही एकट्या तेच ठीक आहे. इथं काय होतं म्हणे, तबलेवाल्याचं पोट दुखत, पेटीवाल्याची दाढ दुखत, तर तुमचं एकट्याच चालू. तर आम्ही ते सत्यपाल महाराजांनाच खरी लाईन दाखवली.
तुम्ही तुमचं मूळ गाव कोणतं?
माझं यवतमाळ जिल्ह्यात नेर तालुक्यात धनज माणिकवाडा नावाचं एक जोडगाव आहे, त्यातलं धनज आहे माझं गाव.
बरं, मग आता तुम्ही भाऊ घेऊ काही आता हे आतापर्यंत लोकांना माहीत झालं नाही भाऊ किती आहेत, बहिणी किती आहेत, बायका बाय नाही, पण हे युट्यूबवर गेलं पाहिजे ना, कार्यक्रमात चारशेच लोक राहते.
सांगतो कार्यक्रमात. बरं, मी सांगतीन जे सांगल मी ते तुम्हाला खरं वाटलं पाहिजे ते.
तुमच्यावर विश्वास आहे ना आमचा?
हां, तर मी माझ्या कुटुंबावर एक कविता केली. सात हाय भाऊ मले, नऊ हाय बहिणी. हे जे सांगून राहिलो हे या कृषी उत्पन्न बाजार समितीची शपथ घेऊन सांगून राहिलो. सात हाय भाऊ मले, नऊ हाय बहिणी, नशीबवान हाव हाय तीन तीन वहिनी, तरी बरं चार भाऊ लहानपणीच मेले, हे मात्र याच्यात मी ॲड नाही केले. दोन हाय आई कराले देखरेख, पण नशीब आडवं बापच होता. म्हणजे आम्ही भाऊ किती? सात भाऊ नऊ बहिणी म्हणजे सोळा. म्हणजे चार लहानपणी गेले म्हणजे मरण पावले, हे हिशोबात धरले नाही. हे जर धरले तर खंडीभर म्हणजे वीस, एवढे बहीण भाऊ आम्ही.
तेवढा फरक होता ते जात्याचं अनाज होतं का त्यावेळेस कसदार. आता हे अपडेटच्या हा तुमचा विषय अपडेटच्या अगोदरचा आहे ना. तुमचं शिक्षण गिक्षण मग
शिक्षण म्हणजे फारच कमी, मॅट्रिक, एस एस सी, आणि त्याच्यानंतर ते डी एच एम एस नावाची पदवी आपल्या डॉक्टरकीची, झालं समाप्त.
हे कार्यक्रम तुम्ही कोणत्या वर्षापासून करून राहिले म्हणजे वयाच्या
त्र्याहत्तर, एकोणीसशे त्र्याहत्तर.
त्यावेळेस तुमचं वय किती?
माझं त्यावेळेस वीस एकवीस,
तुम्ही प
त्याच्यापेक्षा कमी असेल.
तुम्ही पहिला कार्यक्रम कवितेचा केला का हास्य याचा केला?
नाही नाही नाही, मी कविताच हसण्याच्या लिहितो ना. पहिला कार्यक्रम म्हणजे हजार लोक होते बा आणि मी एकटाच हवा बा व्यासपीठावर, असं नाही. कोणता तरी कार्यक्रम सुरू होता, मग कोणाला तरी माहीत झालं का हे पोरगं करते बा कविता, मग बोलवा. मग दहा पंधरा मिनिटं केल्या पहिल्यांदा, दुसऱ्यांदा अर्धा तास केल्या, आणि मग चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पासून ते लिंक लागली. मग दोन तास, अडीच तास, तीन तीन तास
हे लग्नाची लिंक या कवितेतून लागली का वडिलाची कोण लागली?
ते माझ्याकडूनच लागले.
म्हणजे
गरज गरज वाटली केलं.
हास्य म्हणजे ह्या कवितेच्या हिशोबातून लागली काय ते प्रेक्षकामधून?
नाही नाही, ते आपल्या व्यवस्थेची जे जे लग्नाची व्यवस्था असते त्याच्यातून.
म्हणजे अरेंज मॅरेज आहे तुमचं?
Arrange marriage.
हा, तुमची आमची काकू म्हटलं कधी नाराज होतच नशी.
नाही बाया नाराज होतच असते नवऱ्यावर.
तुम्ही त्याले त्या काकूले कवितेच्या माध्यमातूनच वळवता का बरोबर?
<laughs> असं नाही, सिरियसनेस आहे आमच्यात, पण आता विनोदी माणूस आहोत, थोडासा विनोद बोलतो.
काकूला हा तुमचा जो हास्य कवीचा कविता आहेत या काकूला आवडतात का?
ती एका मोठ्या कवीची बहीण आहे. एक कलीम खान नावाचे आर्मीला कवी होते, त्यांची ती सख्खी बहीण आहे. मग तिला कवितेची सवय होतीच समजा, आणि आपल्या कविता विनोदी असतात, आवडतात तिला.
आता बोलता बोलता तुम्ही सांगितलं की मी शेतकरी आहो, पण हे लोकांना सुद्धा माहित पडलं पाहिजे तुमची शेती कशा पद्धतीने तुम्ही केली.
माझ्या बापापाशी म्हणजे माझ्या आज्यापाशी जवळजवळ एकशे सत्तर एकर शेती होती. मग हे चार भाऊ माझे वडील, मग माझ्या वडिलांच्या हिश्श्यावर चाळीस पंचेचाळीस एकर शेती आली. आणि हे एवढे लेकरं होते तरी मला आठ एकर दिलीच माझ्या बापानं. मग शेतीत म्हणजे कसं मजूर निंदून राहिलं तर आपण मागं उभे आहो, तूर सोंगून राहिले मग माणसं तर आपण त्याच्या मागं आहो. बाकी असं डवरे हाणणं निंदणं हे कामं नाही केली. नंतर जेव्हा माझी शेती माझ्याजवळ आली तर मी शेतातच नाही गेलो, मी तुमच्यासारख्याला लावून दिली. आणि आमच्या इकडं यवतमाळ जिल्ह्यात तुमच्यासारखी शेती नाही. हा, गोटा करासाठी गोटा नाही भेटत बा. आमच्या इकडं पहाडी शेती आहे, जास्त काही पिकत नाही. आमच्या गावात लोक एवढे हुशार आहे का, समजा मी माझी शेती एखाद्याले मक्त्याने दिली, मक्ता समजते ना, मक्त्याने दिली तर तो मक्त्यानं करते आणि दुसऱ्याला निम्मे पटीने देऊन देते. शेती व्हायला कोणी तयार नाही. आठ एकर शेतीचे पन्नास साठ हजार रुपये भेटते, देऊन द्यायची दुसऱ्याला.
तुम्ही आतापर्यंत केलेल्या कार्यक्रम याच्यात असं अस्मरणीय कार्यक्रम कोणता की तो तुमच्या डोक्यातून अजूनपर्यंत निघाला की ते पब्लिक अशा गोष्टीत तिथे समोर आल्यानंतर अ, लोकांचा कल्लोळ असा तुमच्या स्मरणात बसणार?
मी पाच हजारच्या जवळजवळ कार्यक्रम केले गेल्या बावन्न वर्षापासून मी व्यासपीठावर आहोत. आता याचे भरपूर शेकडो हजारो कार्यक्रम आहेत, तर कोणा कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचं नाव घ्या.
तरी एखादा अस्मरणीय कार्य असेल ना?
महत्वाचा म्हणजे बाबा आमटेंच्या कॉलेजला वरोड्याला गेलो होतो, तो कार्यक्रम एक अविस्मरणीय. आणि प्रॉपर औरंगाबादला मी जवळजवळ एकशे साठ कार्यक्रम केले, त्यातले दोन चार पाच तुम्हाला सांगावे लागतात. ज्याचा चंद्रकांत खैरे साहेबांचा वाढदिवस होता त्या कार्यक्रमाला गेलो, तो कार्यक्रम एकदम उत्कृष्ट. असे भरपूर कार्यक्रम आहेत. पुण्याला आम्ही जे हास्य सम्राटमध्ये पाच लोक होते त्याचा कार्यक्रम झाला होता. कोणतं मंगल सभागृह आहे बालगंधर्व, बालगंधर्व तो कार्यक्रम भरपूर, कारण तिथं बा तिथं एक नऊ वर्षाआधी जो आमचा कार्यक्रम झाला तर माझ्या व्हिडिओला ती दहा बारा मिनिटाची क्लिप आहे यूट्यूबवर, त्याला एकोणीस तारखेला जानेवारीला एक कोटी व्ह्यूज झाले. त्याच्या पुढे ती पोस्ट गेली. ते कार्यक्रम चांगलेच म्हणायला लागेल ना. एका वऱ्हाडी बोलीत कविता करणारा कवी, आणि आपली वऱ्हाडी बोली म्हणजे जसं अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर हा एक भाग आहे, वर्धा वगैरे, आणि तुमचा अकोला, बुलढाणा, वाशिम याची भाषा वेगळी आहे. म्हणजे चार पाच जिल्ह्यातली भाषा वापरून आपण कविता करतो. आणि त्या कवितेच्या कार्यक्रमाला जर एक कोटी लोकांनी पाहिलं असेल तर आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
पण तुमचं सिलेक्शन ते हास्य सम्राटमध्ये कसं काय झालं? आणि जेव्हा तुम्हाला पहिला फोन आला की हास्य सम्राटमध्ये तुमचं सिलेक्शन झालं तेव्हा तुम्हाला काय वाटलं?
नाही, आता इतक्या मोठ्या टी व्ही चॅनलवरून आपल्याला बोलावणं आलं तर त्याचा तर आनंदच आहे.
पण त्याच्यासाठी मला काही जास्त त्रास झाला नाही. जेव्हा त्यांनी ते स्पर्धा आयोजित केली तर त्यांनी प्रत्येक क्षेत्रातले जे झोन आहे आपल्या महाराष्ट्राचे, जसं कोल्हापूर विभाग आहे समजा, नागपूर विभाग आहे, औरंगाबाद, जळगाव, तिथल्या जे तिथले जे <coughs> चांगले विनोद करणारे लोक आहेत यांची यादी होती त्याच्यात. तर नागपूर विभागातून माझं नाव होतं आणि नागपूरचे एक कांचन देशपांडे म्हणून त्यांचे वार्ताहर होते. त्यांनी त्यांच्याशी संपर्क केला का तुमच्या इथं बा कोण जास्त हसू शकते, तर त्याने योगायोगानं माझं नाव सांगितलं. तर मग मी नॉमिनल तिथे गेलो एम एल ए हॉस्टेलवर नागपूरला आणि त्यांनी मला सिलेक्ट केलं.
तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेरही कार्यक्रम केले असतील.
फार काही जिथं जिथं मराठी भाषा आहे, जसं मी एम पीत गेलो, मी गुजरातमध्ये गेलो, मी आंध्रात गेलो. पण आंध्रात गेलो म्हणजे आदिलाबादला गेलो, त्याच्या पुढे गेलो नाही, कारण तिकडं मराठीच नाही.
आपल्या महाराष्ट्रात केलेल्या कार्यक्रमापैकी आपली भाषा परिपूर्ण समजून तुमचे विनोद समजणारा एरिया कोणता?
तर आपलाच हे चार पाच जिल्हे जे आहे, अमरावती आहे, अकोला आहे, बुलढाणा आहे.
बरं, तुमच्या तोलीचा हास्यकवी आपल्या अं, विदर्भात दुसरा कोण?
मायातुलीचा म्हणजे तर लयच आहे. हं? म्हणजे हे जसं एखाद्या मुलीला आपण विचारलं का तुझ्यापेक्षा सुंदर कोण, तर तिनं कोणाचं नाव घ्या. तोली बिलीचा कोणी नाही, प्रत्येकाचा आपला बाज असते. तुमची पत्रकारिता तुमच्या पद्धतीची आहे, दुसरा पत्रकार असेल तर त्याची पत्रकारिता त्याच्या पद्धतीची आहे. मी माझ्या परीनं विनोद करतो आणि माझ्यासारखे विनोद करणारे शेकडो लोक आहेत इथं.
त्यामध्ये आवडता तुमचा कोण?
आता लेखकात म्हटलं म्हणजे पु ल देशपांडे आहे.
गेलेले गेलेल्यापैकी नाही, हयात असलेले.
अरे विनोदच बंद झाला ना लिहिणं, कोणीच नाही लिहित ना विनोद. विनोदी कविता बंद झाल्या. हे मी शेवटचा माणूस आहे विनोदी कविता लिहिणार आहे. का हो? आता कोणी विनोदात लिहित नाही. विनोदी कविता किंवा कथा लिहिणारा माणूस म्हणजे मागासवर्गीय समजला जातो. कवितेत तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्हाला गझलच लिहायला लागेल तरच तुमचा मान आहे. आणि विनोदी तर काही कारणच नाही. हे आमचा जो काळ होता पाच वर्ष आधीपर्यंत, तर तोपर्यंत वऱ्हाडी कवितेला डिमांड होती. हा माझा अनुभव सांगून राहिलो, हे काही प्रमाण नाही आहे माझं म्हणणं. माझा जो अभ्यास आहे तो असा आहे की पाच सात वर्ष आधीपर्यंत विनोदी कवितेला डिमांड होती. वऱ्हाडी कवितेतला मी श्रेष्ठ माणूस मानतो डॉक्टर विठ्ठल वाघ साहेबांना. आणि त्यांनी मला जवळजवळ वीस पंचवीस वर्ष इतर कवींना तरी टाळलं, पण मला त्यांनी सोबत नेलंच. आणि माझ्यात जो सुधारणा घडली, मला पहिली संधी तर देवदास सोटेंनी दिली, पण त्याच्यानंतर मी वाघसाहेबाच्या बरोबर फिरलो आणि त्यांनी मला एखाद्या मोठ्या भावासारखी वागणूक दिली. वेळोवेळी मला माझ्या चुका नजरेत आणून दिल्या, तर त्याच्यामुळं आम्ही सुधारलो त्यावेळेस आणि आमच्या कविता लोकांना आवडायला लागल्या. मग मी माझा एकट्याचा कार्यक्रम सुरू केला. तर आता लोक विनोदी कविता आणि त्यातही वऱ्हाडी कविता त्याला हात लावायला तयार नाही. हे तर काही लोकांचे उपकार असे झाले का माझ्या कविता त्याने घेतल्या आणि अभ्यासक्रमात लावून दिल्या.
तुम्ही एवढी स- अं, मराठी म्हणजे त्याच्यात अं, अगळबम शब्द एकही येत नाही, गायको चार पाय होते असा एकही शब्द बाकीचा येत नाही, मिक्स वाटत वाटत नाही. प्युअर म्हणजे हे हे कसं काय शक्य?
मी महाराष्ट्रीयन माणूस नाही का? मी काय गुजरातमध्ये पैदा झालो?
पण आपले इथं असलेले लोक म्हणजे तुम्ही मोमेडियन समाजाचे, तेव्हा जे म- मराठी बोलतात तेव्हा ते मिक्स होते, तुमची मिक्स का होत नाही?
नाही का, मी तसं पर्पजली थोडासा अभ्यासही केला आणि शिकलो मराठीनं. माझ्या गावात आजही उर्दू शाळा नाही आहे. मी पैदा झालो तेव्हा तर नव्हतीच, एक मदरसा होता. मग आमचा बाप जबरदस्तीनं पाठवे, त्याच्यामुळे आम्हाला उर्दू भाषेचं ज्ञान थोडंसं कमी आहे आणि मराठीतच शिकलो. महाराष्ट्रातल्या माणसाने मराठी येणं ते कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो.
प्रेक्षकांसाठी अं, एखादी विनोदी कविता एक दोन अं,
ते तुम्ही कविता म्हणालीच नका लावू, लय जांगड बुत्ता आपल्यापासून.
त्याच्यातला चांगला जांगळ गुप्ता.
आता पहा, कवितेचा विषय निघाला तर भरपूर कविता सांगण्यासारख्या, पण त्यातली आता निवडून कोणती सांगावं? एखाद्या बापाले आपण विचारलं तर तुझ्या सगळ्या पोरात चांगला पोरगा कोणता, तर अलबत तो जो लंगडा आहे त्याचं नाव घेतो, जो दिव्यांग आहे, जो कमजोर आहे, त्याचं जास्त प्रेम तिकडं जाते. आता मी ज्या काही कविता लिहिल्या त्या लिहिण्यापेक्षा, त्या तुम्हाला सांगण्यापेक्षा मी एक प्रयोग करून पाहिला, ज्या माझ्या प्रयोगाची दखल कुण्याही मराठी कवितेच्या समीक्षकानं अजून घेतली नाही आणि मी कोण्या समीक्षकापाशी जाऊन हात जोडले नाही का समीक्षण कर बुवा. माझं कसं म्हणणं आहे का हे मा लेकरू आहे, जसं आहे तसं मा आहे, त्याच्या पुढं काठोड्याचं नाव नाही लागलं, त्याच्यापुढं माझंच नाव लागलं पाहिजे. म्हणून मी कोण्या समीक्षकाला असं म्हटलं नाही का तू लिही बुवा. ज्यांनी माझ्याबद्दल नकळत नकळत लिहिलं ते आता गोळा करून एखादं पुस्तक निघाल ते भाग वेगळा. ते छंद म्हणून कविता लिहिल्या, पण मग जेव्हा मी डॉक्टर माणूस, सारं डोकं विचारून कविते, मग आपला दवाखाना काही चालेल नाही, एक तर पेशंट आले नाही, आले तर वापस
कायच्यात तुम्ही डॉक्टरी कायच्यात केली?
ते होमोपॅथी डॉक्टर बी एच एम एस. आपली प्रॅक्टिस काही चालली नाही. मग कवितेचा छंद होता, मी एकट्याचा कार्यक्रम सुरू केला आणि लोक बोलवायला लागले, बऱ्यापैकी पैसे द्यायला लागले, एकेका गावात दहा दहा वीस वीस वेळा. म्हणजे अमरावतीला मी सव्वा तीनशेच्या वर कार्यक्रम केले. तर मग मला असं वाटलं की आपण हलकं फुलकं काहीतरी लिहायला पाहिजे, काही नवीन लिहायला पाहिजे. कविता तर कोणी लिहिते, तर मी एक मिर्झायन नावाचं एक दोनशे पानाची एक कविता लिहिली, त्याच्यात माझं आत्मकथन आहे. मी कोणत्या गावात पैदा झालो, मी लहानाचा मोठा कसं झालो, मी कविता कशी लिहायला सुरुवात केली, मी व्यासपीठावर कसं गेलो आणि मग हास्य सम्राटमध्ये कसा गेलो, हे सगळं मी त्याच्यात लिहिलं. तर त्याच्यात मला एका माणसानं प्रश्न, म्हणजे नेहमीच विचारतात लोक की तुम्ही बा पन्नास साठ वर्षापासून कविता लिहिता, तुमचे पा-, माझे आता सतरा काव्यसंग्रह प्रकाशित आहेत, तेव्हा तुमचे पुस्तकं भरपूर झाले, नाव झालं, अभ्यासक्रमात कविता आल्या, तर बा आता तुमचं म्हणणं काय आहे याच्यावर? आता तुम्ही काय करू इच्छिता ते कवितेच्या रूपात ती सहा हजार ओळीची कविता, त्यातल्या तुम्हाला सहा सात ओळी सांगून राहिली.
मी हुशार होतो अभ्यासात, पण कवितेच्याने मी नापास झालो. तर त्याचा हे मजकूर धरून किंवा त्याची दोरी धरून मी लिहिलेली कविता किंवा चार पाच ओळी की कवितेनं मारलं, कवितेनं तारलं. मी मेरिटचा विद्यार्थी होतो, पण एकोणीसशे बहात्तर साली मॅट्रिकमध्ये कॉपी केल्याशिवाय मी पास नाही होऊ शकलो. त्याचं त्याची सल मला अजून आहे. माझ्या बापाला वाटे का महापोरग तर कलेक्टरच बनते, मी चपराशी नाही झालो, दवाखाना नाही चालला आपला. तर तेच दिले मी किंवा कवितेनं मारलं, कवितेनं तारलं, जेव्हा होतो उपाशी तर कवितेनंच चारलं, पुढचं सारं आयुष्य कवितेनं भिजाव, कविता म्हणताना जीव महा खिजाव, स्टेजवर कवी मेल्याचा चमत्कार घडाव, आणि लढता लढता सैनिक धारातीर्थी पडाव, आणि लढता लढता सैनिक धारातीर्थी पडाव. तर ही एक कविता समजून जा तुम्ही.
अजून एखादं
मग त्याच्यातलं शेवट असा आहे.
शेवट म्हणजे आलं खरं.
नाही नाही, याच्यानंतर याच्यानंतर भरपूर ओळी आहे, पण त्या पुस्तकाचा शेवटच सांगून देतो चार ओळी. कारण कविता तुम्हाला इथं ऐकवली तर तिथं काय बॉम्ब बॉम्ब पडल ना बाई स्टेजवर.
हं.
लौकिक अर्थाने उद्या मी या जगात नसेल, म्हणजे प्रत्येकच माणूस जाणार आहे ना. लौकिक अर्थानं उद्या मी या जगात नसेल, प्रतिमेच्या रूपाने भिंतीवर बसेल, तुमच्याच आसपास कुठेतरी असेल, आवाज तुम्ही दिला तर ओ म्हणून हसेल. हे त्याचा शेवट आहे. तर ते दोनशे पानाचं पुस्तक आहे, म्हणजे सतरा काव्यसंग्रह आहे. पण मी आज काल रात्री जागरण झालं आणि दोन चार दिवसापासून कार्यक्रम सुरू आहे, तर मी विसरलो.
हे होते हास्य सम्राट मिर्झा बेग.